जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road, संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी माढा लोकसभा मतदारसंघात मोठा ट्विस्ट पाहावयास मिळाला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघातून पहिल्यांदाच भाजपचा उमेदवार संसदेत पाठवण्यात सर्वाधिक प्रभावी भूमिका बजावलेल्या मोहिते पाटील यांच्याकडून भाजपच्या उमेदवारीसाठी दावा करण्यात आला. धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपच्या उमेदवारीसाठी अतिशय आग्रही असल्याचं दिसून आलं होतं आणि त्यामागे कारणही तसंच होतं. मागील 4.5 वर्षाच्या काळात भाजपचे तत्कालीन खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील समर्थक कार्यकर्त्यांना चुकीची वागणूक दिली. कट्टर मोहिते पाटील समर्थक कार्यकर्ते समस्या प्रश्न घेऊन भेटण्यास आले तर त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणे असा दुजाभाव केला गेल्याचा राग मोहिते पाटील यांच्या मनात होता आणि स्वतः धैर्यशील मोहिते पाटील यांनी तो बोलूनही दाखवला होता. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून अगदी पहिल्या यादीत रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं धैर्यशील मोहिते पाटील यांनी गावभेट दौरे करीत समर्थकांच्या भावना जाणून घेत वेगळा निर्णय घेतला. तुतारी चिन्हावर त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि जवळपास 1.25 लाख इतक्या मताधिक्याने ते विजयी देखील झाले. या विजयानंतर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सागर बंगल्याभोवती वावरणारे श्रीकांत भारतीय आणि आणखी एका नेत्यावर टीका केली होती. मात्र नुकत्याच पार पडलेल्या माढा मतदारसंघाच्या निवडणुकीत आणखी एक ट्विस्ट पाहावयास मिळाला होता. शरद पवार यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना तुतारी चिन्हावर उमेदवार म्हणून मैदानात उतरवल्यानं आता भाजपकडून विधान परिषदेचे आमदार असलेले रणजितसिंह मोहिते पाटील हे काय भूमिका घेणार याची मोठी उत्सुकता विविध पक्षात विखुरलेल्या जिल्ह्यातील मोहिते पाटील समर्थकांना लागून राहिली होती. तर याबाबत विचारणा केली असता स्वतः जयसिंह मोहिते पाटील यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांना आम्ही 7 तारखेपर्यंत बाजूला ठेवलंय अशा आशयाचं विधान केलेलं होतं. हे विधान करतानाच जयसिंह मोहिते पाटील यांनी देवेंद्र फडणवीस आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यातील घनिष्ठ संबंध आणि कारखान्याला केलेली मदत याचीही माहिती दिली होती, हे विशेष आहे. मात्र पुढं जेव्हा प्रत्यक्ष लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली तेव्हा मात्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या प्रचारात सक्रिय दिसले नाहीत. तर याच वेळी निंबाळकर समर्थक भाजप कार्यकर्त्यांकडून मात्र रणजितसिंह मोहिते पाटील हे पक्षविरोधी काम करीत आहेत, शिवरत्न बंगल्यावर एका खोलीतून तुतारीसाठी फिल्डिंग लावत आहेत असे आरोप केले गेले. तशा तक्रारी देखील पराभवाचा आढावा घेण्यासाठी आलेल्या भाजपच्या निरीक्षकांकडून समोर करण्यात आल्या. मात्र भाजपचे आमदार म्हणून रणजितसिंह मोहिते पाटील यांनी याबाबत कुठलीही प्रतिक्रिया न देता आपलं काम सुरू ठेवल्याचंच दिसून आलं. लोकसभा निवडणुकीनंतर पक्षातीलच काहींनी आरोप केले तरी त्यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर वरील मोदी का परिवार हे उपनाव हटवलेलंच नाहीये. तर महायुती सरकारनं घेतलेल्या अनेक निर्णयाचे ते भाजप आमदार म्हणून स्वागत करीत असल्याचं चित्र सोशल मीडियावर पाहावयास मिळत आहे. वास्तविक पाहता रणजितसिंह मोहिते पाटील हे विधान परिषदेचे सदस्य आहेत. पक्षाचा व्हीप झुगारला तरच त्यांच्यावर पक्ष कारवाई करू शकतो. तर सोशल मीडियावर व्यक्त होताना पक्ष म्हणून चिन्हासहित व्यक्त झालेच पाहिजे असे कुठलेही बंधन त्यांच्यावर नाही. तरीही भाजप आमदार म्हणून रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजप बरोबर ठाम असल्यानेच त्यांनी मोहिते पाटील कुटुंबात घडलेल्या घडामोडीवेळी मौन बाळगलं असलं तरी ते आता पुन्हा भाजपसोबत असलेली निष्ठा सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवून देत असल्याचं चित्र पुन्हा पुणे येथील केंद्रीय गृहमंत्री आणि अमित शहांच्या उपस्थितीत पार पडलेल्या भाजपच्या अधिवेशनाच्या निमित्तानं दाखवून दिलं आहे असंच म्हणावं लागेल.